बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चिचोंडी MIDC परिसरात बिबट्याची दहशत. बिबट्याचे वास्तव शेतकऱ्याकडून कॅमेऱ्यात कैद झाले आहे. येवला तालुक्यातील चिचोंडी MIDC, Nimgaon Madh, Paregaon परिसरात बिबट्यानं चांगलाच धुमाकूळ घातला असून दिवस व रात्री शेतकऱ्यांना हा बिबट्या आता दर्शन देत आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतमजूर देखील शेतात काम करण्यास नकार देत असून चिचोंडी MIDC परिसरात रात्री पाणी भरत असलेल्या शेतकऱ्यांना हा बिबट्या दिसून आला आहे. यावेळी संजय मडवई यांच्या शेतात आदेश मडवई यांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात बिबट्या कैद केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.